नमस्कार मित्रांनो, पारू चौदा फेब्रुवारी प्रोमध्ये आता आदिती प्रीतम टेंडरसाठी जातात आणि आदित्यला खूप कॉन्फिडन्स असतो, काही झालं तरी हे टेंडर आपल्यालाच मिळणार. आणि अहिल्याला तर शंभर टक्के खात्री असते. ती ती मोहन, हे टेंडर एकदा पास झालं ना तर त्या कंपनीचं बघूया. जे कोणी असेल ना त्याला मी सोडणार नाही, त्याला दाखवून देईल की मेहनत काय असते. एवढी मोठी कंपनी उगाचच उभी राहत नाही आणि चोरी फार काय टिकत नाही. मोहन म्हणतो हो वहिनी, पण त्याला मात्र खूप भीती असते. अनुष्का मात्र सगळं विसरून पारूच्या मागे असते आणि येता जाता दोन नवरे म्हणून तिला सारखी चिडवते. पारू इग्नोर करते आणि तिच्या कामाला लागते. पण आदित्यकडून न्यूज येते की आपलं टेंडर गेलं. आता तर अहिल्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते असं कोण या कंपनीचा मालक जो समोर येत नाही आणि आपले टेंडर हाणून पाडतंय. तेवढ्यात गाड्यांचा आवाज येतो आणि सगळेच किर्लोस्कर बाहेर जातात. गाड्यातून पटापट सिक्युरिटी उतरते आणि अगदी अटेन्शनमध्ये सगळेच उभा राहतात. आता एक मुलगी उतरते, तिच्या डोक्यावर लगेच छत्री पकडतात. ती येत असते पण सगळ्यांना खास तिचा चेहरा दिसत नाही. ती कोण असते माहिती आहे का? दिशा. ती म्हणते मी लढले, मी शिक्षा भोगली, पण हरले नाही, मी पुन्हा आली आहे. आता दिशा सगळ्यांसमोर उभी असते आणि म्हणते मी पहिल्यापेक्षा जास्त ताकदीने आली आहे. आता अनुष्का समोर येते आणि चांगलीच हादरते. मनात म्हणते ही का आली इथे आणि लोकं कोण आहेत? ही आता नक्की काहीतरी घोळ घालून ठेवणार. पारू म्हणते दिशा. आता सगळेच हा करून बघत असतात. दामिनी म्हणते दिशा परत आली आहे, आता मज्जा येणार. दिशा आवाज देते सासू मॉम मी परत आली आहे. आईला म्हणते दिशा ही जेलमधून कशी सुटली? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.